मित्रांनो आज आपण कोळी आणि नारद मुनी यांची गोष्ट ऐकूया पूर्वी रानात एक वाल्या कोळी नावाचा दरेटोखोर राहत होता तो काय करायचा रानात एक मार्ग होता तिथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भीती दाखवून आणि धाक दाखवून लुटायचा त्यांचे पैसे आणि दागिने काढून घ्यायचा त्या पैशावर आपले घर चालवायचा त्याला एकदा नारद, नारद मुनी बघितले नारद मुनी हे देवांचे ऋषी आणि विष्णूचे भक्त होते ते नारायण नारायण हा नामजप करायचे नारद वाल्या कोळी जर असेच पाप करू लागला तर त्याला नरकात शिक्षा भोगावी लागेल ते लगेच वाल्या कोळीकडे गेले आणि त्याला म्हणाले अरे तू हे पाप का करतोस लोकांना त्रास देऊन त्यांचे पैसे घेणे हे पाप आहे त्यावर वाल्या कोळी म्हणाला मी हे पाप माझ्या बायका मुलांना खायला प्यायला मिळावे म्हणून करतो तेव्हा नारद मुनी म्हणाले तू त्यांच्यासाठी करतोस तर मग जा त्यांना विचार की मी पाप करून सगळे तुम्हाला देतो तर माझ्या पापाचा अर्धा वाटा तुम्ही घेणार का वाल्या कोळी घरी गेला आणि त्याने विचारले तेव्हा ती म्हणाली तुमच्या फळ आम्ही भोगणार नाही तुम्ही लोकांना त्रास देऊन पैसे मिळवता तर त्यांचे पाप तुम्ही भोगा हे ऐकल्यावर वाल्या कोळ्याला वाईट वाटले आपण एवढी वर्षे निरापराध लोकांना फार त्रास दिला त्याला त्याच्या कर्माचा पश्चाताप झाला तो लगेच नारद मुनींना शरण गेला आणि म्हणाला आपण मला क्षमा करा या घोर पापातून मला मुक्त करा तेव्हा नारद मुनी प्रेमाने म्हणाले वाल्या तुला पश्चाताप होतोय ना आता तुझ्या पापातून तू तु मुक्त होण्यासाठी रामराम असा नामजप कर जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत तू इथेच नामजप करत बस मी लगेच जाऊन येतो असे म्हणून नारद मुनी गेले आता वाल्या कोळी एका जागी बसून नामस्मरण करू लागला त्याला राम राम असे म्हणता येत नव्हते म्हणून तो मरा मरा असा नाम नामजप करायचा पण तो नामस्मरण फार मनापासून करत होता असे करता करता एक दिवस गेला चार दिवस गेले एक आठवडा झाला तरी वाल्या कोळी नामस्मरणच करत होता एक मास दोन मास असे करत करत वर्षे झाली पण नारद मुनी आले नाहीत पण वाल्याचा नामजप अखंड चालूच होता तो ज्या रानात बसला होता तेथे वाल्या कोळ्याच्या भुवती रानातील लाल मुंग्यांनी वारूळ बनवली तरीही वाल्या कोळी उठला नाही हळूहळू वाल्याचे सगळे शरीर मुंग्यांच्या वारुळाखाली झाकले गेले त्याने मनाशी निश्चय केला होता की नारद मुनी सांगितले ना ती येईपर्यंत मी इथेच नामस्मरण करत बसणार असे न खाता पिता शेकडो वर्षे नामजप करणाऱ्या वाल्याला देव प्रसन्न झाला आणि त्याला म्हणाला मी तुझ्या नामस्मरणामुळे प्रसन्न झालो आहे तुझे सगळे अपराध मी क्षमा करतो तू आता वाल्या कोळी नाहीस आजपासून वाल्मिकी ऋषी आहेस असे म्हणून देवाने त्याला आशीर्वाद दिला याच वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले वाल्मिकी ऋषी फार प्रेमळ होते त्यांच्या आश्रमात वाघ आणि हरिण सुद्धा एकत्र राहायचे हे सगळे कशामुळे झाले तर नामस्मरणामुळे मग आपण सुद्धा प्रतिदिन नामजप वहीत लिहूया वाल्या कोळ्याच्या वाल्मिकी बनण्यासाठी त्याला नारद मुनी सहाय्य केले नारद मुनींच्या सत्संगामुळे वाल्याला आपल्या पापाचा पश्चाताप झाला म्हणजे सत्संगामुळे आपण चांगले म्हणतो हा पण नेहमी चांगल्याच मुलांच्या संगतीत राहिले पाहिजे कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट आम्हाला कमेंटमध्ये सांगा चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा